राजमान्यतेमुळे डिजिटल मीडियाला खऱ्या अर्थाने ऊर्जा, भाऊसाहेब फास्के. शासन निर्णयाबाबत कोल्हापुरात पेढे वाटून आनंदोत्सव. संपादक अध्यक्ष राजा माने यांच्या सत्काराचे 13 जूनला आयोजन. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 6 वर्षाच्या अथक पाठपुरावानंतर महाराष्ट्र सरकारने डिजिटल मीडियाला राजमान्यता दिली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे डिजिटल मीडियाला शासकीय जाहिराती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याने डिजिटल इंडियाला खऱ्या अर्थाने ऊर्जा मिळाली आहे, असे प्रतिपादन संघटनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी केले. महाराष्ट्र डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांची संख्या प्रचंड प्रमाणात असून यामुळे अनेकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. फेसबुक, इन्स्टा या सोशल मीडियासह यूट्यूब चॅनल, वेब पोर्टलच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या डिजिटल मीडियाला राज्य शासनाने विशेष अधिसूचना काढून राजमान्यता दिली आहे. शासनाच्या या निर्णयाने डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर शहर व जिल्हा शाखेच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकात पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्री फास्के बोलत होते. प्रारंभी राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यास संघटनेच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यानंतर संघटनेच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. डिजिटल मीडियाला राजमान्यता मिळण्याचा लढा यशस्वी केल्याबद्दल श्री राजा माने साहेब यांना 13 जून रोजी कोल्हापुरात सत्कार सोहळा आयोजित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील यांनी केले. पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कालठोणे आणि आभार मानले यांनी आभार मानले. या प्रसंगी राज्य सचिव तेजस राऊत, राज्य कार्यकारी सदस्य रितेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, कोल्हापूर शहर अध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सो सायली मराठे, कार्याध्यक्षा सो प्रीती ढालढोणे, उपाध्यक्षा सो अंजुम मुल्ला, जिल्हा सचिव संगीता हुगे, जिल्हा संपर्क प्रमुख राजा मुकोटे, सहसचिव इंद्रजित मराठे, महिला आघाडी कोल्हापूर शहर अध्यक्षा अमृता पवार, प्रशांत चुयेकर, रामनाथ डोंगळे, भुदरगड तालुका महिला आघाडी अध्यक्षा रोहिणी साळुंके, अविनाश शिंगवले, सागर जमने, गौतम दिवाण, प्रकाश पाटील, भुदरगड तालुका अध्यक्ष राजेंद्र दबडे, हातकणंगले तालुका अध्यक्ष कीर्तिराज जाधव, तालुका उपाध्यक्ष राजू म्हेत्रे, तालुका सचिव संभाजी चौगले आदींसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vedika news प्रतिनिधी शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.